गुंडाला गुंड आहे, मी घाबरत नाही कोणा गुंडाला. मी गुंडाला गुंड आहे, बंडाला बंड आहे, पण गरीब माणसाकडे माझी बघण्याची नजर ही पिलाकडे पक्षाची बघण्याची नजर आहे, तशीच नजर.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, बीडच्या पाटोदा येथील संत मीराबाई संस्थानावर अखंड हरिनाम सप्ताह गत सात दिवसापासून सुरू असून या सप्ताहाची सांगता आज होत आहे. या सांगतेप्रसंगी राज्याच्या पर्यावरण मंत्री pankaja munde यांची उपस्थिती होती. पर्यावरण व पशुसंवर्धन खात्याची जबाबदारी घेतल्यानंतर पहिल्यांदाच श्री क्षेत्र संस्थान संत मीराबाई संस्थान येथे मंत्री pankaja munde यांनी आपली उपस्थिती लावली. या कार्यक्रमात बोलताना pankaja munde यांनी मी गुंडाला गुंड आहे असे म्हणत जोरदार फटकेबाजी केली. मुंडे साहेब असताना ते इथे कार्यक्रमाला येत होते. गडावर का जातात हे माहीत नाही, पण मी लोक आपले असतात म्हणून येत असते. राजकारणात काम करणाऱ्या माणसाने हस्तक्षेप करू नये आणि धर्मात काम करणाऱ्या माणसाने राजकारणात हस्तक्षेप करू नये. काही जणांना स्वतःचे स्वागत स्वतःच करून घ्यायची सवय असते, अशी टीका त्यांनी यावेळी केली. तसेच लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून खूप जणांचे प्रेम वाढले. मंत्री झाले काय आणि नाही झाले काय, मला काही फरक पडत नाही. आधीच मला तुमचे प्रेम मिळत आहे. या प्रेमाच्या बदल्यात मी तुम्हाला विकास आणि न्याय देऊ शकते. बीड माझंच आहे. मला आता आष्टीत जास्त प्रेम करावे लागेल, असे म्हणत गोपीनाथ मुंडेची लेक कुणाची मिंदी नाही असा जोरदार प्रहारही त्यांनी केला. ज्या दिवशी लोक नाही म्हणतील त्या दिवशी तुमची ताई स्वाभिमानाने घरच्या गादीवर बसेल. माझ्या बापाने दुःख भोगले, त्या कष्टाबद्दल मला आदर आहे. मी गुंडाला गुंड आहे, बंडाला बंड आहे, कोणाला घाबरत नाही. माझ्या कर्मभूमीकडे माझे बारीक लक्ष असते, असे म्हणत तुम्ही करत असलेल्या प्रेमाची किंमत कशातच मोजू शकत नाही, असे विधानही त्यांनी केले. तर हे होते मित्रांनो pankaja munde यांनी केलेले वक्तव्य. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.